परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा. नमस्कार मित्रांनो, परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आज सुद्धा आपण पाहणार आहोत एका कुत्र्याची गोष्ट, इमानदार कुत्रा. तुम्ही म्हणाल काय सर, मुरुडकर सरांनी काय धडाका लावलाय, गाढव कुत्रा किंवा कुत्रा किंवा गाढव ह्याच्याच गोष्टी अपलोड करतायत. तर मित्रांनो, या माझ्या परिस्पर्श कथा आणि काव्यांच्या माध्यमातून एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी काय कुठला फिलॉसॉफर नाही आहे, तत्ववेत्ता नाही आहे. जर एखाद्या गोष्टीतून तुम्हाला कुठली तरी प्रत्यक्षात अप्रत्यक्षात शिकवण मिळाली तर उत्तम, आणि नाहीच मिळाली तर दहा मिनिटं एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट आणि फक्त एंटरटेनमेंट झालं असं समजा. मला आनंद वाटेल की दहा मिनिटं मी तुमचं मनोरंजन करण्यास यशस्वी झालो. तर मित्रांनो, वायफळ बडबड न करता वळूया आपल्या गोष्टीकडे. गोष्टीचं नाव आहे इमानदार कुत्रा. मित्रांनो, काय होतं की एक कुत्रा आहे, तो कुत्रा आपल्या कुत्र्याच्या गळ्यामध्ये एक म्हणजे अशी रशी बांधलेली आहे आणि त्या रशीमध्ये एक चिठ्ठी अडकवलेली आहे. तर तो कुत्रा एका दुकानात जातो आणि त्या दुकानवाल्याला ती अशी चिठ्ठी देतो. तर ती चिठ्ठी पाहिल्यावरती दुकानदाराला फार आनंद होतो, अरे वा, खूप चांगला कुत्रा आहे. आणि मग नंतर त्या चिठ्ठीमध्ये जे सामान लिहिलेलं आहे ते सामान दुकानदार एका पिशवीमध्ये भरतो. लगेच कुत्रा भू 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 असं करतो आणि त्याची दुसरी चिठ्ठी आहे ती काढायला सांगतो. तर दुसऱ्या चिठ्ठीच्या आतमध्ये, म्हणजे कागदाची चिठ्ठी केलेली असते, त्याच्या आतमध्ये शंभर रुपयाची नोट असते आणि तो कुत्रा त्या मालकाला देण्यासाठी तो भू भू करत असतो. तर शंभर रुपयात त्याच्या मालकाने दोन चार काय वस्तू आणायला सांगितलेल्या असतात. तो दुकानदार त्या वस्तू पिशवीमध्ये त्या कुत्र्याच्या त्या पिशवीला रशी बांधतो आणि ते त्या कुत्र्याच्या गळ्यामध्ये ती रशी अडकवतो. त्या दुकानदाराला फार कुतूहल वाटतं की अरे, माझ्याकडे नेहमी माणसं येतात खरेदी विक्रीसाठी, आज चक्क एक कुत्रा आला, वा काय कुत्रा तो असेल, काय प्रामाणिक कुत्रा आणि काय चतुर कुत्रा आहे. तर तो दुकानदार फार खुश होतो की हा कुत्रा कोणाचा असावा, किती हुशार कुत्रा आहे. मग तो दुकानदार ठरवतो की ह्याच्या मालकाला भेटलं पाहिजे, कारण त्या मालकाने काय ट्रेनिंग दिले ह्याला. तो फार कुतूहलाने तो दुकानदार त्या कुत्र्याचा पाठलाग करतो. तो कुत्रा थोडासा चालतो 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 आणि पुढे एका बसस्टॉपवर येऊन थांबतो. तर तो दुकानदार सुद्धा त्या कुत्र्याच्या पाठोपाठ जातो आणि बसस्टॉपवर येऊन थांबतो. एक बस जाते, दोन बस जातात, बस बसमध्ये इतर काही प्रवासी चढतात, काही प्रवासी उतरतात, मात्र तो कुत्रा काही त्या बसमध्ये चढत नाही. पुढची तिसरी बस येते. आपल्या माणसं कशी आपल्याला जी बस पाहिजे त्या बसचा क्रमांक किंवा त्या बसचं जे नाव आहे ते पाहतात आणि वर चढतात. तसाच हा कुत्रा अगोदरच्या बसकडे पाहून नाही चढला, त्या तिसऱ्या बसमध्ये तो कुत्रा चढतो.
तिसऱ्या बसमध्ये चढल्याच्या नंतर तो दुकानदार सुद्धा त्या ब-, त्या कुत्र्याच्या पाठोपाठ तिकडे चढतो. मग लगेच त्या, अ, इथे गे-, बसमध्ये बसल्याच्या नंतर कुत्रा त्या कंडक्टर जवळ जातो आणि हळू आवाजात कुई कुई किंवा भू भू असं करतो. जोरात भुंकला तर अर्थातच सगळे, अ, बसमधले असले प्रवासी घाबरतील. मग त्या कुत्र्याच्या इथे पायाजवळ एक असं काहीतरी बांधलेलं आहे. तो कुत्रा सतत त्याला त्या कंडक्टरला असं दाखवतो. त्यावेळेस तो कंडक्टर पाहतो तर काय की तिकडे दहा रुपयाची नोट एका कागदात ठेवलेली असते आणि म्हणजे जणू काही की मला तिकीट दे. त्या कंडक्टरला सुद्धा खूप धक्का बसतो. वा, आता माणसं हल्ली तिकीट काढून न जाता आपल्याला गपचूप कसं सटकता येईल असा प्रयत्न कोणतरी करतच असतो. पण कुत्रा सुद्धा प्रामाणिक होता. मग तो कंडक्टर त्या कागदात बांधलेली दहा रुपयाची नोट घेतो आणि तिकीट त्याच्या तिथेच बांधतो आणि बाकीचे पैसे सुद्धा सुद्धा त्याला तिथेच बांधतो. आणि एका विशिष्ट स्टॉप आल्यावरती तो कुत्रा उतरतो. हे पाहून कंडक्टरला, बसमधल्या प्रवाशांना आश्चर्याचा धक्का बसतो. एक शिकवण प्रत्येकाला मिळते की पाळीव प्राणी इतका प्रामाणिक आहे तर आपण प्रामाणिक असायलाच पाहिजे. आणि त्या कुत्र्याच्या पाठोपाठ तो जो दुकानदार असतो तो सुद्धा उतरतो. मग तो कुत्रा धावत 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 तो आपल्या बिल्डिंगच्या विंगमध्ये घुसतो आणि त्याच्या पाठोपाठ तो कुत्रा नेमका कुठल्या घरात जातोय हे पाहण्यासाठी जातो. तो कुत्रा आपल्या मालकाच्या दरवाजाजवळ येतो आणि तो जिथे बेलचं बटन आहे, आता सर्वसामान्य लोकांचं बेलचं बटन आपला हात पोचतो असं पाच ते सहा फुटावर असतो, परंतु त्या मालकाचं बेलचं बटन साधारणतः तीन ते चार फुटावरती होतं. कारण मोठी माणसं आली तर ती असं खाली हात करून बेल दाबायची. आणि कुत्रा काय करतो, आपल्या दोन पायावर उभा राहतो आणि त्या बेलचं बटन तीन ते चार वेळा वाजवतो. आणि हे पाहतो तो दुकानदार आणि त्याला खरंच वाटतं की जे ज्ञान सर्वसामान्य माणसाला नाही आहे ते ज्ञान त्या कुत्र्याला होतं. कारण दुकानातून खरेदी एक कुत्रा करणं अ-, म्हणजे अशक्य आहे. बसचा प्रवास तिकीट काढून एक कुत्रा करणं अशक्य आहे. बरोबर आपण त्याच ठिकाणी येतोय हे एक कुत्रा करणं अशक्य आहे. मग हा कसं काय त्या कुत्र्याला कळलं की अमुक एक गोष्ट त्याच दुकानात मिळते, म्हणून तो कुत्रा त्याच दुकानात का गेला, दुसऱ्या दुकानात का नाही गेला? हा संपूर्ण विचार करण्याचा विषय आहे. तर आपण पुढे जाऊया. मग तो कुत्रा बेल वाजवतो दरवाजाची तीन चार वेळा, तर तरी सुद्धा कोणी दरवाजा उघडत नाही. मग त्या दुकानदाराला वाटतं कोणीतरी बाहेर गेला असेल किंवा कुत्रा चुकीच्या दरवाजाची बेल वाजवत असेल. परत तो कुत्रा बेल वाजवतो आणि थोड्या वेळाने दु-, दरवाजा उघडला जातो. दरवाजा उघडल्याच्या नंतर दुकानदाराला वाटतं की आता हा कुत्रा सगळं सामान व्यवस्थित घेऊन गेलेला आहे आणि त्याचा मालक या कुत्र्यावर प्रेम करेल, त्याला मायेने जवळ घेईल आणि स-, जगावेगळ्या कुत्र्याची ही शिकवण आहे. तर तसं काही न होता मालक काय करतो, दरवाजा उघडतो आणि दरवाजाच्या बाजूलाच ठेवलेली एक जी काठी आहे ती काठी घेतो आणि सपासप सपासप त्या कुत्र्याला मारतो.
तो कुत्रा त्या काठीचे घाव सहन करतो, कुई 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 ओरडायला लागतो, अजिबात आपल्या मालकावर तो भुंकत नाही. मात्र हे चित्र पाहून त्या दुकानदाराला धक्का बसतो. अरे रे, एवढा हुशार कुत्रा आहे, त्याने एवढं सगळं केलं तरी हा त्याला कुरवाळण्याच्या व्यतिरिक्त मारतोय, कसा हा मालक आहे? मग तो त्या म्हणजे लपून सगळे पाहत असतो आणि तो मालक त्या कुत्र्याला मारताना म्हणतो की अरे किती बिंडोक आहेस तू, तू एवढं सगळं घेऊन गेलास तर तुला चावी पण घेऊन जायला पाहिजे होती की नाही? का तू चावी घेऊन आला असता, घेऊन गेला असतास तर तू दरवाजाचं लॉक उघडता आलं असतं. तुझ्या या बेल वाजवण्यामुळे माझी झोप मोडली ना, आणि माझी झोपमोड झाली, तुला माहिती आहे मला झोपमोड झालेली आवडत नाही. आणि सपासप सपासप तो काट्या त्याला मारत होता आणि कुत्रा बिचारा सहन करत होता. हे तो दुकानदार पाहत होता आणि त्या दुकानदाराला अश्रू अनावर झाले की अरे एवढा चांगला कुत्रा आहे, केवळ झोपमोड झाली म्हणून तुम्ही त्याला मारताय. अरे त्याने जे काम केलंय तुमच्या संदर्भात तुम्ही झोपा काढताय आणि कुत्राही कुठल्याही कुत्र्याचं ते काम नव्हतं, ते काम त्याने केलं, दुकानात गेला, बसवरून तो प्रवास करून आला, हे काम अतिशय स्तुतितुल्य आहे. तरी सुद्धा त्या कुत्र्याच्या हातून जे चांगलं काम झालेलं आहे त्याला न नावजता त्याची एक चूक झाली आणि ती त्याची चूक नाही हो, तुमचीच चूक आहे. कुत्रा काय चावी घेऊन जाईल का आणि तो लॉक खोलेल का? मग तरी सुद्धा त्याची चूक झाली असं समजून तो मालक त्याला मारत होता. नंतर तो कुत्रा तिकडून निघून गेला. काय झालं मित्रांनो माहिती आहे का? तो कुत्रा निघून गेल्यावरती जी कुत्रा कामं करत होता ना ती सगळी कामं त्या माणसाला करावी लागली. तात्पर्य तो कुत्रा तुमच्यासाठी इमानदारीने वागत होता, परंतु तुम्ही त्याच्या इमानदारीकडे लक्ष न देता त्याच्यावरती एका चुकीमुळे जी त्यांनी केलीच नव्हती त्याचे तुम्ही घाव त्याला काठीचे मारलेत. म्हणून मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना मी सांगू इच्छितो की आपल्याही आयुष्यात खरंच असे चांगले मित्र मैत्रिणी असतात, तर त्यांची कुठे निंदा करू नका, त्यांचे तंगड्या खेचण्याचा प्रयत्न करू नका. त्यांच्या अबसेंटीमध्ये, इतर नातेवाईकांच्या अबसेंटीमध्ये एक चांगला नातेवाईक गरज असेल, इतर शेजाऱ्यांच्या अबसेंटीमध्ये एक एक इतर शेजाऱ्यांमध्ये एक चांगला शेजारी अबसेंट असेल, इतर मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये एक चांगला मित्र अबसेंट असेल, एक चांगली मैत्रीण अबसेंट अबसेंट असेल, तर त्यांच्या संदर्भात चाड्या चुगल्या करून त्यांची इज्जतीवर तुम्ही खेळू नका. काय होणार, एक दिवस ते तुमच्या या अवगुणांना कंटाळतील आणि तुम्हाला मात्र कायमचा रामराम करतील. मात्र तेव्हा तुम्हाला त्यांचं महत्त्व, तुम्हाला त्यांची किंमत कळेल, जसं त्या मालकाला त्या कुत्र्याची किंमत, त्या कुत्र्याचं महत्त्व कळलं. तर मित्रांनो, परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कशी वाटली इमानदार कुत्र्याची गोष्ट? घडले का तुमच्या बाबतीत कधी असं? तुम्ही कोणाच्या बाबतीत असं करत असाल तर खरंच करू नका, आणि तुमच्या बाबतीत इतर कोणी करत असेल तर तुम्ही त्याला शिक्षा देऊ नका.
दैव सगळं पाहतो, ती शिक्षा त्यांना त्यांचं दैवच देईल. मात्र आपला चांगला मित्र, आपली चांगली मैत्रीण, आपला नातेवाईक, आपला चांगला शेजारी गमावू नका तुमच्या अवगुणांमुळे. तर परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलची ही गोष्ट इमानदार कुत्रा आपल्याला नक्कीच आवडले. आपल्या बाबतीत पण असं कुठेतरी घडले का? कोणीतरी आपल्या तंगड्या खेचण्याचा प्रयत्न केलाय का? असेल तर नक्कीच माझ्या या इमानदार कुत्र्या या गोष्टीला मेसेज करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.
परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.